मित्रांनो, शिमगा उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज शेवटची होळी आहे आणि कोकणात याला होम बोलतो. आता लाडघरमध्ये औदुंबरवाडी आहे आणि औदुंबरवाडीत आता होम शोधण्यासाठी इथे ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत. आता थोड्याच वेळात शीत म्हणजे आणणार आहेत. होमासाठी शीत लागतो. आपल्यासोबत आबा पेंडेकर आहेत आणि सर्व आपले इकडे आहेत ग्रामस्थ. आता थोड्याच वेळात शीत आणायला चाललो आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ कशी वाटेल हे कमेंटवर नक्की कळवा. धन्यवाद. मित्रांनो, पाहू शकता भाग्येश सुर्वे आहे इथे. आता आम्ही शीत नेतो आहे आणि इथे शीत व्यवस्थितरित्या साफसफाई करताना आपला भाग्येश सुर्वे दिसत आहे आपल्याला. सोन्याचा भांगरे.
अरे थांब, कायला. अरे
सोन्याचा भांग रे.
अरे वंडा रे वंडा, केळीचा
वंडा आमच्या गावाला सोन्याचा वंडा रे.
भांगरे.
होलिका देवी माते की.
समर्पयामि. दामोदर वासुदेवाय.
हरे राम राम राम. तारी तारी श्यामा चोरी चोरी गोपाली अनंत चरणी रामदासी जय रामा ओ जय रामा ओ पतित पावन श्यामा ओ जय नाथा ओ जय नाथा ओ तुमच्या चरणी माता ओ.
देवी माते सदा सर्वदा योग
की जय. तुझे कारणी रे माझा पडावा वेशु नको गुणवंता अनंता कामा गणेश आता.
गोविंदा करताय.
माता कारण सिंधू भवदुःखहारी तुझे शंभो मोर्या मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे. कोट्यान कोटी गोरेश्वरा बाल तुला माते की जय. अरे कांग रे कांग डोंगरचा कांग. आमच्या गवईला सोन्याचा गोंडा रे. चला पोरांनी मागवा.
आताच आपली होम्स आपला लागलेला आहे. आता माझ्या गावचा मित्र सिद्धांत पेडणेकर आहे. सिद्धांत पेडणेकर हा दरवर्षी आपला येतो होमाला. सिद्धांत पेडणेकर, आपल्या गावचा उत्सव कसा वाटतो तुला?
सगळ्यांना नमस्कार. आताच आमच्या औदुंबरवाडीचा होम पेटलेला आहे आणि दरवर्षी आम्ही हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. तर यावर्षी सगळ्यांनी मिळून एकदम मोठ्या उत्साहात उत्सव साजरा केलेला आहे. तर सर्वांना शुभेच्छा आणि याच्या पुढे पुढचे 4-5 दिवस रंगपंचमीपर्यंत हा उत्सव असा साजरा केला जाईल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
जय होलकादेवी माते. सर्वत्र बाळगोपाळ तुझ्या चरणाच्या हात जोडून उभे आहे. हा उत्सव अगदी आनंदात उत्साहाने साजरा झालेला आहे. याने चूक झाली असेल तर सर्वांना क्षमा करावे. जाती देखील त्यांच्या पाठीवर सादर असावे. त्यांच्या मनातली मनोकामना पूर्ण करावे असं आम्ही बाळगोपाळाचं करतो.
कांग रे कांग, डोंगरचा कांग, सोन्याचा.
अरे वंडा रे वंडा.
केळीचा वंडा, आमचा सोन्याचा गोंडा रे.
मित्रांनो, आताच होम लागलेला आहे. औदुंबरवाडी लाडघरमधील हा होम होता. औदुंबरवाडीमध्ये ग्रामस्थ आहेत, तिथे आपल्यासोबत आहेत. उदय पेडणेकर आहेत, अरुण नारेकर आहेत, शैलेश पेडणेकर आहेत, वैभव कर्जेकर, ऋषाल कर्जेकर, उमेश पेडणेकर आहेत. उदय पेडणेकर आपल्या थोडक्यात होमाविषयी माहिती सांगणार आहेत.
आम्ही आमच्याकडे प्रथेप्रमाणे आम्ही पंचमीपासून होळी साजरी करतो. पंचमीपासून आमच्याकडे सगळे आमच्या वाडीतील लोक होळी, पहिली होळीपासून, पहिली होळी रंग पंचमीला होते आणि पंचमीपासून आज आमचा दहावी मोठी होळी साजरी करतो. आणि होळी पौर्णिमा म्हणून आम्ही सगळे एकत्र येऊन सगळे मोठी होळी करतो आणि होळीवर चहापान मस्तपैकी म्हणजे सगळे महिला मंडळ, आम्ही सगळे जेंट्स मजा करतो आणि होळी उत्सव अत्यंत आनंदाने साजरा करतो.
ओके, धन्यवाद.